नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज ना मी तुमच्यासोबत एक डायट प्लॅन शेअर करते. आता मी जे व्हिडिओ शेअर करते त्यामध्ये खूप सगळ्या कमेंट येतात, यावरती तुम्हाला ना असं लक्षात आले की बऱ्याच जणींना वजन कमी करायचं आहे, तर त्यांचे खूप सगळे प्रश्न आहेत, मग आम्ही डाएट कसा करायचा किंवा काय करायचं. तर तुम्ही घरातलंच आहे, बाहेरच्या कोणत्याच गोष्टी न आणता आपल्या घरातलंच खाऊन तुम्ही वजन कमी करू शकता. तर वेळ न लावताना डायरेक्ट तुम्हाला कसा डाएट घ्यायचा किंवा आता प्रश्न पडतो की आपण नाश्त्यात काय खायचं, दुपारच्या जेवणात काय आणि संध्याकाळच्या जेवणात काय खायचं, तर याविषयी मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगते. आणि पहिलं तर म्हणजे ना आपल्याला वजन कमी करताना ह्या 5 गोष्टी आहेत त्या पूर्ण बंद करायच्या आहेत आता 3 महिन्यासाठी. आता कोणताही तुम्ही डाएट करायचा झाला, डाएट प्लॅन घ्यायचा झालं तर ना आपल्याला तो कमीत कमी 3 महिने तरी फॉलो करावा लागतो, तेव्हा म्हणजे आपल्याला रिझल्ट दिसून येतो. तुम्ही फक्त 15 दिवसात महिन्यात असं करायला गेलं तर म्हणजे ते आपल्याला शरीराला एकदा सवय होईपर्यंत किंवा 3 महिने तरी एखादा डाएट आपण वेट लॉस करायचं झालं तर तो करायला लागतो, तेव्हा कुठं रिझल्ट दिसतो. तर पहिलं म्हणजे तुम्हाला ना ह्या 5 गोष्टी आहेत त्या पूर्ण बंद करायच्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे साखर. साखर आपल्याला पूर्ण बंद करायची. आता तुमचे बरेचसे प्रश्न आहेत, मग गूळ चालतो का? आता गूळ चालतो, पण दुसरा डाएट प्लॅन सांगेन ज्यांना काहीच बंद करायचं नाही. पण हा जो सांगते ह्यामध्ये आपल्याला साखर पण घ्यायची नाही आणि साखरेचाच सक्का भाऊ गूळ आहे, त्यामुळे गूळ पण आपल्याला पूर्ण बंद करायचा आहे. गूळ पण आपल्याला अजिबात खायचा नाही. आणि नंतर आहे तो म्हणजे साखर, त्यानंतर भात. भात पण आपल्याला 3 महिना, फक्त 3 महिना तुम्हाला भात बंद करायचा आहे, नंतर तुम्ही खाऊ शकता. आणि तिसरी गोष्ट आहे तो म्हणजे मैदा. मैद्याचे जे पदार्थ येतात आता बाहेर बेकरी आयटम तर पूर्ण बंद करायचे आहेत. बाहेरचा एकही पदार्थ आपल्याला घरात आणायचा नाही. मैद्यापासून बनणारे सगळे पदार्थ आहेत ते आपल्याला बंद करायचे आहेत. चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला जे तळलेले तेलकट पदार्थ असतात ते पूर्ण बंद करायचे आहेत. आणि पाचवी गोष्ट म्हणजे पॅकेट फूड. जे पॅकेट फूड येतं मग आपल्याला रेडी टू ईट असतं, रेडी टू कुक असतं, तर असे कोणतेच पॅकेट फूड्स आपल्याला वापरायचे नाहीत, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वगैरे भरपूर सगळं राहतं, खूप सगळं मिठाचं प्रमाण असतं जर तुम्ही पॅकेटमधले चिप्स वगैरे खाल्ले तर, त्यामुळं आपल्याला ते बंद करायचं आहे. आणि जेवणात मिठाचं प्रमाणसुद्धा कमी करायचं आहे. मीठ कोणतं वापरायचं ते सुद्धा मी पुढे सांगतेच, पण आपल्याला ह्या ज्या एवढ्या गोष्टी आहेत त्या कटाक्षाने टाळायच्या आहेत. तेलकट पदार्थ, डीप फ्राय केलेले जे पदार्थ असतात, तळलेले पदार्थ, ते पण ह्या 3 महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण बंद करायचे आहेत. 3 महिन्यानंतर तुम्हाला ते कसे खायचे ते पण नंतर मी तुम्हाला सांगेन, पण 3 महिन्यासाठी ना आपल्याला हे आत्ता मी सांगितलेलं आहे तेवढं साखर, मैदा, भात, त्यासोबत तेलकट तळलेले पदार्थ, पॅकेट फूड आहे ते, मिठाचं प्रमाण कमी आणि बाहेरचं घरात कोणतीच एखादी गोष्ट आपल्याला अशी आहे की रेडीमेड खाण्यासाठीची, असे सगळं स्वीट्स, सगळं बेकरी आयटम वगैरे, बिस्किट्स वगैरे सगळं बंद करायचं आहे. तर पहिला म्हणजे आपल्याला हा डाएट तुम्हाला सकाळी उठल्यानंतर ना कोमट पाणी प्यायचं आहे. तुम्ही 1 ग्लास प्या किंवा 2 ग्लास प्या, तुम्हाला जेवढं पिऊ शकताय तेवढं ना सकाळी उठल्या उठल्या आपल्याला ब्रश न करता कोमट पाणी प्यायचं आहे. तर सकाळी उठल्यावर आपल्याला पाणी पिल्यानंतर तुम्हाला सकाळी जर व्यायाम करायला, एक्सरसाइज करायला होत असेल ना तर जरूर सकाळीच करा. जेवढं शक्य होईल तेवढं सकाळी वेळ काढून तुम्ही एक्सरसाइज करू शकता. कोणताही व्यायाम करा. आता तुमचं वजन किती आहे त्यानुसार तुम्ही हळूहळू व्यायाम वाढवत जा, पण तुम्ही जेवढी एक्सरसाइज चांगली करचाल, आता यूट्यूबला बरेचसे व्हिडिओ येतात वर्कआउटचे, तर ते तुम्ही एक 45 मिनिटाचा तरी व्यायाम असावा. आणि असं पण बऱ्याच जणांना वाटतं की घाम आला तरच आपलं फॅट बर्न होतं, असं नाही. तुम्हाला घाम जरी नाही आला तरीसुद्धा आपल्या कॅलरी बर्न होतात. त्यामुळं तुम्हाला पण घाम येईपर्यंत तरी आपल्याला व्यायाम करायचा असतो. अशी कोणताही व्यायाम तुम्ही निवडू शकता ज्यामध्ये तुमच्या कॅलरी जास्त बर्न होतील, अशा पद्धतीचा व्यायाम आपल्याला करायचा आहे. त्या अगोदर ना सकाळी तुम्ही कोमट पाणी घेतलं, व्यायामाच्या अगोदर तुम्ही ब्लॅक कॉफी घ्या. ब्लॅक कॉफीमुळं ना तुम्हाला एनर्जी तर भरपूर मिळते वर्कआउट करण्यासाठी, त्यामुळं ब्लॅक कॉफी जरूर घ्यायची आणि फ्रेश वाटतं. आणि नंतर तुमचा नाश्ता आहे तो आता भिजवलेले बदाम वगैरे तुम्ही ना नाश्त्यामध्येच खा. आता व्यायामाच्या अगोदर बरेच जण खातात, पण मी सांगेन आपल्याला जास्ती वेळा पण खायचं नाही, तो आपण कमीत कमी वेळा जेवढं खाईल तेवढंसुद्धा आपल्याला वजन कमी करण्यासाठी उपयोगी ठरतं. त्यानुसार नाश्त्यामध्येच ना तुम्हाला भिजवलेले 4 बदाम घेऊ शकता. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी बदाम घ्या, ज्यांना बदाम घेऊ शकत नाही ना त्यांनी भिजवलेले 10 ते 12 शेंगदाणे घेतले ना, 4 बदामात जेवढं प्रोटीन भेटतं तेवढंच प्रोटीन आपल्याला 10 ते 12 शेंगदाणे तुम्ही भिजत घालायचे, कच्चे शेंगदाणे रात्री भिजत ठेवायचे आणि नंतर ते शेंगदाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचसोबत तुम्ही काळ्या मनुका असतात त्यासुद्धा 4 मनुका भिजत घालून घेऊ शकता आणि एखादं अक्रोड. आता हे ज्याला शक्य आहे त्यांनी ड्रायफ्रूट्स घ्या, ज्याला शक्य नाही त्यांनी फक्त शेंगदाणे जरी घेतले तरी भरपूर आहे. आपल्या घरात जे आहे ते खाऊन आपण वजन कमी करू शकतो. आणि नाश्त्यामध्ये ना पोहे तुम्ही घेऊ शकता, त्यासोबत नाचणीचा डोसा असेल, मुगाचा डोसा असेल, त्यापैकी एक असं कोणतंही एक नाश्त्याचा प्रकार तुम्ही जेवढा की निवडा की लो कॅलरी असेल. त्यामध्ये आता पोहे बनवले तर भरपूर सगळ्या भाज्या टाकायच्या आणि त्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी, अगदी तुम्हाला शक्य आहे तेवढं कमी तेल, भरपूर सगळ्या भाज्या टाकून तुम्ही व्हेजिटेबल पोहे घेऊ शकता. नंतर हिरव्या मुगाचा डोसा आहे बघा, तो घेऊ शकता.
त्यामध्ये तुम्हाला तांदूळ वापरायचे नाहीत, हलके म्हणजे बिना तांदळाचा जो नाश्ता येतो तो तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही उपमा घेऊ शकता, त्यामध्ये पण भरपूर सगळ्या भाज्या टाकून घेऊ शकता. नाचणीचा आणि ह्याचा डोसा म्हणजे आपल्याला मूग, हिरवे मूग आहे ते भिजत घालून त्याचे डोसे तुम्ही बनवू शकता किंवा बेसन चिला घेऊ शकता. जे हे खातात, नॉनव्हेज खातात त्यांनी उकडलेली 2 अंडी घेतली तरी चालतंय. 2 अंड्याचं पिवळं तुम्ही दिवसभरात खाऊ शकता, त्यापेक्षा जास्त खायचं नाही. एक अंडं जरी शक्य झालं तरी घ्या, कारण त्यामधून आपल्याला भरपूर प्रोटीन मिळतं. नसेल तर तुम्ही ऑमलेट घेऊ शकता किंवा अंड्याची भुर्जी करून जरी घेतली नाश्त्यामध्ये तरी चालते. त्यासोबत थोडंसं मोड आलेलं कडधान्य आपल्याला घ्यायचं आहे. वाटीभर कडधान्य म्हणजे जो नाश्ता करचाल ना त्यासोबत थोडेसे भिजवलेले शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूट्स, त्यानंतर स्प्राऊट आपल्याला 1 ते अर्धी वाटी तरी स्प्राऊट घ्यायचे आहेत. त्यासोबत तुम्हाला सॅलेड शक्य झालं तर सकाळी नाश्त्यासोबत पण तुम्ही सॅलेड घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही सॅलेड आणि अजून त्यामध्ये तुम्हाला एखादं फ्रूट खायचं असेल तर कोणतंही वेट लॉससाठी चालणारं फ्रूट आहे ना, तुम्ही ॲपल घेऊ शकता, संत्री घेऊ शकता. आता तुम्ही सीजनेबल जी फळं आहेत ना ती घेऊ शकता. पपई सगळ्यात बेस्ट आहे, तर हेच तुम्हाला घ्यायचं आहे. आणि ज्याला चहाचं क्रेविंग आहे ना त्यांनी मग नाश्ता झाल्यानंतर अर्ध्या तासानं तुम्हाला चहा घ्यायचा आहे, तो पण बिना साखरेचा चहा तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ब्रेकफास्ट करायचा. आता तुम्ही 8 ते 9 ह्या वेळेत नाश्ता केला तर तुम्हाला 11 वाजता किंवा 11:30 वाजता ना, 10:30 वाजता किंवा 11 वाजता ह्या दरम्यान एक ग्रीन टी घ्यायचे. आता ग्रीन टीनं वजन कमी होतं असं नाही, पण आपला मेटाबॉलिझम फास्ट होतं, त्यामुळं वजन कमी करायला मदत होते. असं कोणतंही ग्रीन टी वगैरे आपण जे काय पितो त्यानं डायरेक्ट वजन कोणत्याच गोष्टीनं होत नाही. आपण जोपर्यंत आपलं डाईट व्यवस्थित करत नाही आणि योग्य व्यायाम करत नाही तोपर्यंत आपलं वजन कमी होत नाही. कोणतं हे प्रोडक्ट घेऊन ते प्रोडक्ट घेऊन तसं डायरेक्ट वजन म्हणजे ग्रीन टीनं होतं किंवा जिऱ्याच्या पाण्यानं पूर्ण वजन कमी होतं असं होत नाही. ते फक्त आपल्याला मदत करतं. जेव्हा तुमचा डाईट व्यवस्थित असेल त्यावेळी ती मदत आपल्याला होते. तुम्ही डाईट कोणताच फॉलो केला नाही, फक्त जिऱ्याचं पाणीच घेतलं तरी पण वजन कमी होणार नाही. तर सगळंच त्याला प्रमाणात म्हणजे खावं लागतं. ज्यावेळी आपण वजन कमी करतो तर त्यावेळी आपलं वजन कमी होतं. तर नाश्त्याचं तुमचं क्लिअर झालं. नंतर तुम्ही एक ग्रीन टी घ्यायची आहे आणि 1 वाजता तुम्हाला जेवायला घ्यायचं आहे. तर 1 वाजता जेवणात ना एक भाकरी घ्यायची. आता भाकरी तुम्ही ज्वारीची घेऊ शकता, बाजरीची घेऊ शकता, नाचणीची घेऊ शकता, राजगिऱ्याची सुद्धा भाकरी असते तर ती घेऊ शकता. मकाची भाकरी पण घेऊ शकता, पण त्यामध्ये थोड्या जास्त कॅलरी राहतात. सगळ्यात हलकं म्हटलं वजन कमी करायसाठी ना नाचणी आणि ज्वारीची भाकरी आहे ती बेस्ट आहे, तर ती तुम्ही घेऊ शकता. तांदळाची भाकरी इथं तुम्हाला घ्यायची नाही.
आणि दुपारच्या जेवणात ना तुम्हाला वरण घ्यायचा, एक वाटी वरण, एक ग्लास ताक घ्यायचा आहे किंवा थोडंसं दही घेता आलं तर दही घ्या. दही पण ना साई लावून, दुधाची साय काढून मगच त्या दुधाचं दही लावायचं, घरचं फ्रेश असं दही घ्यायचं. एक कोणतीही हिरवी भाजी आपल्याला ठेवायची आहे, पालेभाज्या ज्या असतात त्यातल्या हिरवी भाजी एक ठेवायची आणि सॅलड ठेवायचं आहे. तर असं जेवण तुम्ही दुपारी घेतल्यानंतर ना तुम्हाला नंतर लवकर भूक लागत नाही. आणि एकाच भाकरीत तुम्हाला पोट भरायचं असेल, आता बऱ्याच जणांचं असं होतं की एका भाकरीत पोट भरत नाही, तर तुम्हाला सांगते की एका भाकरीचे ना तुम्हाला एक 30 ते 35 एवढं छोटं तुकडं करायचं आहेत. आणि मग भाकरी ना तेवढी भाकरी तुम्हाला एक एक तुकडा आहे ना तो 32 वेळा चावून खावा. तोंडात त्याचं म्हणजे पाणी झालं पाहिजे व्यवस्थित असं, आणि मग दुसरा घास आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जेवला तर ना एका भाकरीतसुद्धा पोट भरतं, एक भाकरी पण तुम्हाला पूर्ण संपणार नाही जर त्यात पद्धतीने तुम्ही खाल्ली तर. आणि जेवणाला आपल्याला अर्धा तास तरी वेळ द्यायचा आहे आणि अर्धा तास वेळ लावला आणि जे काय आहे ते तुम्ही 32 वेळा एक घास चावून खाल्ला ना, भाकरीचे फक्त ना 30 ते 35 तुकडे अगोदरच करून ठेवा तुम्ही जेवायला घेतल्यानंतर ताटात. तर तसं केल्यानं तुम्हाला कमी जेवणात तुमचं पोट भरतं. तुम्ही 32 बार फॉर्म्युला करून पण वजन कमी करू शकता. पण आता बऱ्याच जणांना असं आहे की आम्हाला 32 बार फॉर्म्युला म्हणजे होत नाही, आता तेवढं मला पण होत नाही. त्यामुळे मी सांगते की आपलं तुम्हाला इतका बारीक तुकडा नाही घेता आला, थोडासा तुकडा मोठा असू द्या पण तो चावून भरपूर वेळा चावून खावा, एवढं तरी आपल्याला करता येतं. त्यामुळं कमी जेवणात आपलं पोट भरतं. दुपारी आपण जेवल्यानंतर 1 ते 2 ह्या वेळेत तुमचं जेवण झालं तर नंतर 3 ते 4 वाजता एखादी परत ग्रीन टी घ्यायची. जेवताना पाणी प्यायचं नाही, जेवणाच्या अगोदर अर्धा तास तुम्ही पाणी पिऊ शकता, जेवताना अजिबातच नाही प्यायचं. म्हणजे तुम्हाला थोडंसं एखादा घोट तुम्ही घेऊ शकता, तिखट लागलं, ठसका लागला तसं तसं वाटलं तर थोडंफार तेवढंच एखाद दुसरा घोट तुम्ही जेवणासोबत पाणी घ्यायचं. कारण आपलं जेवताना जर तुम्ही पाणी पिला तर आपलं पचनक्रिया बिघडते, कारण अग्नी तापलेला असतो आणि त्याच्यात मग तुम्ही पाणी टाकत राहिला तर मग तो अग्नी थंड होतो. त्यामुळे शक्य होईल तेवढं जेवताना पाणी कमी प्यायचं किंवा प्यायचंच नाही शक्य झालं तर जेवण झाल्यानंतर अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्हाला किंवा एका तासानंतर ग्रीन टी घ्यायची आहे, मग तुम्ही नॉर्मल पाणी पिऊ शकता. आता थंडी सकाळची वगैरे थंडी असते, पण दुपारी तसं ऊन पडतं, त्यामुळं आता इथून पुढं पाणी आपल्याला जास्त जातं. दिवसातून आपल्याला कमीत कमी 3.5 लिटर पाणी गेलंच पाहिजे, तेवढं पाणी प्यायचं आहे. आणि मग तुम्ही 4 वाजता किंवा 5 वाजता जर ग्रीन टी घेतली तर ग्रीन टीसोबत तुम्हाला त्या परत भूक लागतच नाही, पण लागले तर एखादी संत्री किंवा थोडंसं मूठभर एका मुठीत बसतेत ना तेवढंच फुटाणे, ते पण ना मीठ लावलेलं नसावं, बिना मिठाचं असतात तसे.
फुटाणे तुम्ही 5 वाजता घेऊ शकता ग्रीन टीसोबत. आणि कुणाला चहाच घ्यायची इच्छा झाली तर बिना साखरेचा तुम्ही चहा घेऊ शकता. तर त्यासोबत मूठभर फुटाणे किंवा थोडेसे मखाणे मूठभर आणि किंवा आपल्या घरात चिरमुरे असतील तर त्याची भेळ करूनसुद्धा खाऊ शकता. त्यामध्ये शेव वगैरे आहे ते अगदी कमी प्रमाण ठेवायचं, तसं तुम्ही 5 वाजता घेऊ शकता. आणि नंतर संध्याकाळचं जेवण तुम्हाला 7 वाजता करायचं आहे. वजन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपलं रात्रीचं जेवण, आपण काय खातोय आणि किती वाजता खातोय ह्यावर सगळ्यांचं वजन किती कमी होतंय ते राहतं. आता रात्रीच्या जेवणात ज्याला शक्य आहे त्यांनी Weight loss recipe try करू शकतात. जसं की वेगवेगळे चिले तुम्ही बनवून घेऊ शकता, त्यामध्ये भरपूर भाज्या टाकून किंवा वरण सॅलेड असतं ना ते तुम्ही घेऊ शकता थोडंसं फ्राय करून आणि अगदी कमी 1-2 थेंब असं तूप टाकून ते भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये वरण मिक्स करून तसं खाऊ शकता किंवा ऑमलेट एखादं घेऊ शकता किंवा 2 उकडलेली अंडी घेऊ शकता किंवा बुर्जी घेऊ शकता, त्यासोबत एक वाटी वरण घेतलं किंवा तुम्ही ओट्सच्या वेगवेगळ्या रेसिपी आहेत त्या घेऊ शकता. आता ज्याला हे शक्य नाही त्यांनी मग सरळ एक भाकरी रात्री घ्यायचीच नाही, तुम्हाला अर्धी भाकरीच घ्यायची आहे आणि ती पण तुम्हाला बारीक चावून खायची आहे, एक घास 32 वेळा खातात ना तसं. आणि नंतर त्यासोबत वरणच ठेवायचं, जास्त डाळ घ्यायची आणि थोडी भाकरी घ्या. आता ज्याला भात खायचा आहे ना त्यांच्यासाठी मी उद्या दुसरा डाएट तुम्हाला सांगेल. ज्यांना भात सुटत नाही किंवा चपाती बंद करता येत नाही तर त्यांच्यासाठी वेगळा सांगेल. पण ज्यांना भाकरी खायला जमते किंवा अशा वेट लॉसच्या रेसिपी रात्रीच्या खाऊन तुम्ही झोपू शकता तर नक्कीच ते घेऊ शकता. किंवा रात्री तुम्ही परत तुम्हाला दुपारी व्यवस्थित जेवला, रात्री भूक नसेल, फक्त एक ग्लास हळदीचं दूध घेतलं, ते पण साय काढलेलं जे टोन मिल्क असतं तशा पद्धतीचं, तरीसुद्धा वजन कमी करायला मदत होते. त्यासोबत आता रात्री झोपताना पण परत आपल्याला झोपायच्या अगोदर तुम्ही दालचिनीचं पाणी आहे ते गरम करून पिऊ शकता. पाण्यात थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि ते उकळवून ते घेऊ शकता. किंवा गरम पाणीत काय नाही झालं तर फक्त एक ग्लास गरम पाणी घ्या. रात्रीची ग्रीन टी पिऊ नका, नाहीतर आपल्याला झोप येणार नाही, तर ते घ्यायचं आहे. आणि तुम्ही 7 वाजता जेवल्यानंतर परत ना व्यायाम तुम्ही सकाळचा जरी केला ना, रात्री 7 वाजता जेवला तर तुम्हाला तुमचं काम झाल्यानंतर आपल्या किचनमध्ये कामं असतातच ते तर एक 20 मिनटं तरी किंवा अर्धा तास चालता आलं ना तरी तुम्ही फास्ट वॉकिंग करू शकता. कारण 7 वाजता आपण खाल्लेलं असतं आणि झोपायच्या अगोदर तेवढं चाललं ना म्हणजे आपण जेवढं खाल्लं तेवढं सगळं कॅलरीसुद्धा बर्न केल्यासारखं होतं आणि मग आपल्याला वजन कमी करायला मदत होते. आणि दुसऱ्या दिवशी परत आपलं नेहमीप्रमाणे असंच रुटीन तुम्ही 3 महिने ट्राय करा. आता प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं हे परत एकदा मी सांगेन. आता हा प्रत्येक डाएट प्लॅन प्रत्येकाला सूट होतं असं नाही, पण तुम्ही अशी सुरुवात जरी केली ना तरी तुम्हाला फरक वाटेल. कारण जेवणात आपण कमी कॅलरीचं, कमी तेलकट, सगळं असं तेलकट पदार्थ बाहेरचे तर बंदच आहेत, पण घरातलं सुद्धा कमी तेलाचा वापर करून जिथं तुम्ही तूप वापरू शकता तिथं तुपाचा वापर, म्हणजे दिवसातून 1 चमचा तूप आपण खाऊ शकतो किंवा 1 चमचाभर तेल असं आपल्या भाजीतून जातं आहे तेवढंच.
ते आपल्याला भरपूर होतं, कारण शरीराला तेलाची तुपाची पण गरज असते, पण ते आपण जास्त प्रमाणात खातो, इतकी गरज नसते. तर आपल्याला नंतर तुम्ही हे तुमचं डाएट संपल्यानंतर एकदा वजन कमी झाल्यानंतर तुम्ही सगळं प्रमाणात खाऊ शकता. भात पण काय एवढा तो हे नाही आहे, जे फक्त आपलं आता वजन वाढलेलं आहे ते कमी करेपर्यंतच ह्या गोष्टी बंद ठेवायच्या आहेत. साखर पण तुम्ही प्रमाणात खाल्ली ना दिवसातून 1-2 चमचे तर तीसुद्धा नॉर्मल आहे, त्यानं वजन वाढत नाही. पण आपण इतक्या दिवस इतकं खाऊन हे साठवून ठेवलेलं आहे, तर ते कमी करण्यासाठी आपल्याला थोड्या दिवसासाठी म्हणजेच 3 महिन्यासाठी तरी हे बंद करायचं आहे. आणि एकदा का तुमचं वजन थोडं कमी झालं, तुम्हाला हलकं वाटायला लागलं, तुमचं वजन काट्यावरती जरी कमी नाही झालं तरी इंचेसमध्ये तरी लॉस होतं. कारण तुम्ही जर कमी कॅलरी शरीराला दिल्या तर शरीर काय करतं, जे त्या अगोदर साठवलेलं फॅट आहे त्यापासून नवीन ऊर्जा तयार करतं आणि मग ते फॅट बर्न होतं. वजन कमी होतं म्हणजे असं काय दुसरं होत नाही, ते आहे त्या कॅलरी शरीर फॅट आहे त्याचं रूपांतर परत ऊर्जेत करतं आणि ते त्या कॅलरी म्हणजे उती ऊर्जा आपण वापरत असतो. तर अशामुळं ना हा असा डायट प्लॅन फॉलो करून तुम्ही बघा, तुमचं वजन नक्कीच कमी होईल. आणि ज्यांना उद्या एक तुमच्यासोबत डायट प्लॅन असा शेअर करेन की ज्यांना सगळं खायचं आहे आणि तरीसुद्धा वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी पण तो डायट प्लॅन असेल. आता तुम्हाला कुठला सूट होतोय, कुठला बरं वाटतंय, आपण कुठला करू शकतोय त्यानुसार तुम्ही ते ठरवायचं आहे. आणि मी पण म्हणजे बऱ्याच वेळा आतापर्यंत माझं वजन कमी केलं आहे. मी डिलिव्हरीनंतर पण माझं अगदी 70च्या वरतीसुद्धा वजन गेलेलं होतं, खूप जास्त होतं. आणि त्यात माझी हाईट कमी असल्यामुळं ज्यांची हाईट कमी आहे ना त्यांना खूप वजन कमी ठेवावं लागतं आहे. ज्यांची हाईट आहे त्यांचं बोनवेटच जास्त राहतं, त्यामुळं काही जण 60 वजन असेल तरीसुद्धा एकदम स्लिम ट्रिम दिसतात आणि काही जण 60 वजनातसुद्धा म्हणजे हाईट कमी असेल तर जाड दिसतात, असं राहतं. त्यामुळं आणि तुम्हाला दिवसातनं ना पाणी पिताना पण आता आपल्याला 3.5 लिटर तरी पाणी प्यायचं आहे, तर तुम्ही पाणी ना संध्याकाळच्या वेळेला कमीच प्यायचं. आपलं सकाळी 10 वाजेपर्यंत 1 ते 1.5 लिटर पाणी पिऊन झालं पाहिजे. कमीत कमी सकाळी 10 वाजेपर्यंत 1 लिटर, दुपारपर्यंत 2 लिटर आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला 3 लिटर प्यायचं आहे. आणि तिथून पुढं मग जेवढं जाईल तेवढंच ठीक आहे. नाहीतर असं करायचं नाही आपलं पाणीचं आजचं प्यायचं राहिलं आहे आणि एकदम बसून इतकं पाणी प्यायचं, ते पण पिऊ नका, त्याच्यामुळं आपल्या किडनीवर प्रेशर येऊ शकतो. पाणी पितानासुद्धा ना दिवसभर तुम्ही नियोजन करा की आपल्याला 1-1 लिटरची बॉटल ना तुम्ही भरून ठेवा आणि एवढ्या वेळात एवढं पाणी संपवायचं आहे असं तुम्ही ठरवलं ना तेवढं पाणी तुम्ही पिऊ शकतो. आणि 3-3.5 लिटर पाणी पिणं तसं अवघड नाही, तुम्ही वेळेवर पाणी पिलं आणि असं टाईम टू टाईम खाल्लं ना. आणि हे पण एक लक्षात ठेवायचं की आता तुम्ही नाश्ता केलाय ना लगेच परत दुसऱ्या वेळेला दुसरं काय तर तोंडात टाकायचं नाही, किंवा एखादा पदार्थ जरी वेट लॉससाठीचा असला तरीसुद्धा तो जेवतानाच म्हणजे नाश्ता करताना काय खायचं आहे ते खायचं, जेवताना काय खायचं आहे ते खायचं आणि रात्रीच्या जेवणात काय असं खायचं. म्हणजे एक कमीत कमी 3 ते 4 वेळाच खावा दिवसातून. ते पण आता तुम्ही नाश्त्यासाठी पण अर्धा तास ते 55 मिनिटापर्यंत खावा, त्यावरती जास्त वेळ म्हणजे जाऊ देऊ नका. काय होतं की मग 55 मिनिटात आपलं इन्सुलिन परत डबल सिक्रेट होत असतं, त्यामुळं ना जेवढं कमी वेळा इन्सुलिन तुम्ही सिक्रेट करचाल तेवढं कमी म्हणजे तुम्हाला वजन कमी करायला बरं पडतं. त्यामुळं तो पण एक फायदा होतो. आणि सारखं अधेमध्ये काय खायचंच नाही, कोणती टेस्ट बघायची सुद्धा असेल तर ती जेवतानाच बघायची, हा पण नियम फॉलो करू शकता. आणि आता भूक कमी लागण्यासाठी ना तुम्ही एकच आहे की तुम्ही जेवढं बारीक चावून खाचाल तेवढं तुम्हाला भूक कमी लागते. आणि तुम्हाला जर आता ॲपल सायडर व्हिनेगर एक आहे, ते पण तुम्ही ट्राय करू शकता, पण त्याची टेस्ट खूप बेकार आहे. मी आणलं होतं, मला पण ते वापरणं म्हणजे मी 8 दिवस यूज केलं असेल, पण ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांना ते जास्त सूट करत नाही. त्यानं ना आपली भूक कंट्रोल होते, वजन कमी करायला, पोटावरची म्हणजे पोट कमी करायला मदत होते, पण त्याची टेस्ट खूप बेकार लागते. ते सगळ्यांना सूट होईल असं नाही. मी तुम्हाला दाखवेन एखाद्या व्हिडिओमध्ये ते. मी पण आणलं आहे, पण आता घ्यायचं, आता थोडीशी मला ती सवय झाली, पण मला थोडासा ॲसिडिटीचा त्रास असल्यामुळे ते रेग्युलर घेणं शक्य होत नाही. ज्यांना सूट होतं ते घेऊ शकतात. त्याची ॲपल सायडर व्हिनेगर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता, विथ मदर असं घ्यायचं आहे घेतलं तर ते. पण हे सगळं ना तुम्ही घेण्यापेक्षा जोपर्यंत तुम्ही तुमचा डाएट सुधारत नाही तोपर्यंत वजन कमी होणार नाही. बाहेर मग तुम्ही किती पण ग्रीन टी प्या किंवा कोणतंही जिरा पाणी प्या, मेथीचं पाणी प्या, काहीही प्या, जोपर्यंत तुमचा डाएट व्यवस्थित नाही, तुम्ही व्यवस्थित जास्त कॅलरीचा विचार पण करू नका. पण जे खाताय त्यात जितक्या कमी कॅलरी, तुम्हाला तेलामध्ये भरपूर कॅलरी असतात. मसाले वापरताना भाजी पण ना अशी थोडीशी पाण्यासारखी असलेलीच चालेल, जास्त मसालेदार अशा ग्रेव्हीदार भाज्या घ्यायच्या नाहीत. तर असं छोटं छोटं बदल करून तुम्ही असा हा जो डायट प्लॅन फॉलो केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होणार आहे. आणि तुम्हाला अजून काय प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला त्याचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे मी त्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.